बातमी आहे कझाकस्तानमधून. कझाकस्तानच्या अक्ताऊ शहरात काल अझरबैजानच्या विमानाचा भीषण अपघात झाला. यात सदुसष्ट प्रवाशांपैकी अडतीस प्रवाशांचा मृत्यू झाला तर एकोणतीस जण बचावले. यात बचावलेल्या आणि जखमी झालेल्या नऊ रशियन नागरिकांना मायदेशी पाठवण्यात आलंय. मात्र ज्या पद्धतीनं हा अपघात झाला त्यावरून या अपघाताची नेमकी कारणं काय याचा शोध घेतला जातोय. या कारणांबाबत नेमकी काय माहिती हाती आली आहे पाहूया.
कझाकस्तानच्या अक्ताऊ शहरात झालेल्या या भीषण विमान अपघाताची दृश्य अजूनही अंगावर काटा आणणारीच आहेत. या अपघातात विमान अत्यंत वेगानं जमिनीवर कोसळलं आणि यात त्याचे दोन तुकडे झाले. पहिला भाग तर जळून खाक झाला, त्याचे जळालेले भग्नावशेष या अपघाताची भीषणता सांगतात. या अपघातात सदुसष्ट जणांपैकी अडतीस जणांचा मृत्यू झालाय, एकोणतीस जण बचावलेत. दरम्यान या सदुसष्ट जणांमध्ये बेचाळीस अझरबैजानी नागरिक, सोळा रशियन, सहा कझाक तर तीन किर्गिस्तानचे नागरिक असल्याची माहिती मिळाली आहे. सोळा रशियन नागरिकांपैकी नऊ नागरिक बचावलेत, त्यांना आज रशियाला रवाना करण्यात आलं. या नऊ जणांमध्ये एका लहानग्याचाही समावेश आहे. अक्ताऊमधून एका विशेष विमानानं या नागरिकांना मॉस्कोमध्ये आणण्यात आलं. बुधवारी अझरबैजानचं the Embraer one ninety हे विमान अझरबैजानची राजधानी बाकूवरून रशियातील चेचन्याच्या ग्रोझनीकडे निघालं होतं. मात्र अचानक या विमानाची दिशा बदलली आणि पायलटनं अक्ताऊमध्ये इमर्जन्सी लँडिंगसाठी परवानगी मागितली. मात्र अक्ताऊपासून तीन किलोमीटर अंतरावर लँडिंग करण्याआधीच हे विमान वेगानं जमिनीवर आदळलं आणि क्रॅश झालं. क्रॅश झाल्यानंतर या विमानाचे अक्षरशः दोन तुकडे झाले. मात्र हा अपघात नेमका कसा झाला याबाबत ठोस माहिती अद्याप पुढे आलेली नाही. कझाकस्तानचे उपपंतप्रधान कनात बोझुमबायेव यांनी अपघाताच्या कारणांबाबत ठोस निष्कर्ष काढता येत नाही असं सांगितलंय. Kazakhstan आणि अझरबैजान या दोन्ही देशांनी चौकशी समितीची स्थापना केली आहे. प्राथमिक स्तरावर तरी अपघाताचं कारण सांगता येणार नाही असं दोन्ही देशांनी स्पष्ट केलंय. विभागाअंतर्गत चौकशी समितीची स्थापना करण्यात आल्याचं बोझुमबायेव यांनी सांगितलंय. गुन्हेगारी तपास पथक, ओळख तज्ज्ञ आणि नागरी उड्डाण व्यवस्थापन पथक अक्ताऊमध्ये दाखल झालेले आहे. तज्ज्ञ मंडळी सर्व पुरावे गोळा करतील. यामागे काही घातपात तर नाही ना याची पडताळणी देखील केली जाईल अशी माहिती बोझुमबायेव यांनी दिली आहे. तर अझरबैजानच्या राष्ट्राध्यक्षांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करताना अझरबैजानमध्ये सव्वीस डिसेंबर हा शोकदिन जाहीर केलाय. अलियेव यांनी खराब हवामानामुळे हा अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त केलाय. मात्र ही केवळ शक्यता असून खरं कारण तपासानंतर पुढे येईल असं सांगितलंय.
तर अपघातग्रस्त विमानाच्या पायलटला पंधरा हजार तासांच्या उड्डाणाचा अनुभव होता, अशीही माहिती मिळतेय. सध्या तरी या कारणांचा शोध घेतला जाईपर्यंत अझरबैजान एअरलाईननं त्यांची सर्व उड्डाणं रद्द केल्याचं जाहीर केलंय. यात बाकू ते ग्रोझनी, बाकू ते माखाचकला अशा उड्डाणांचा समावेश आहे. सध्या तरी तपास सुरू आहे, त्यामुळे अपघाताचं खरं कारण लवकरच येईल अशी आशा दोन्ही देशांनी व्यक्त केली आहे. Bureau report, N D T V Marathi.